गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा आपल्या ब्लॉगची सुरुवात होते कॉलेजमधनं. आता कॉलेजमध्ये लेक्चर केलं 2-3, मॅडमला डॉक्युमेंट काही द्यायच्या होत्या माझ्या, ती दिल्या सगळ्या मित्रांनी मी. आणि आता आम्ही चाललोय कनेरीला. कनेरीला काय आहे तिथं, कोणतं ॲडव्हेंचर पार्क म्हणून नवीन एक ठिकाण झालंय, असं सुंदर सुंदर आहे लय.
ॲडव्हेंचर पार्क.
तिथं जाऊ आपण, बघू, तुम्हाला पण दाखवतो. आणि कधी तुम्ही गेला तर तुम्ही पण सांगा कसं आहे काय.
भेटू आपण.
आणि मित्रांनो ही आहे आपलं VPचं कॅम्पस. इकडं बघा असं फिरायला वगैरे आहे, इकडं बसायला, आणि इकडं आहे VPचं ग्राउंड भलं मोठं, ज्याचा की ब्लॉग तुम्ही आधी बघितला असं मी टाकला होता.
पुढं पळाल्या आताकडे बघून पळाले तिथं मध्ये.
चला इकडं लावली आपली गाडी, बसू गाडीवरती, जाऊ घरी, कपडे बदलू आणि एका शूटला पण जायचंय मामांबर, त्या शूटला जाऊ, शूट करू आणि मग कनेरीला जाऊ.
लवकर आहे. रायडर.
चला घरी नाही गेलो, मामाचा फोन आलता की ऍडव्हर्टाइजमेंटचा जो video करायचा होता तो कॅन्सल झालाय, म्हणून चाललोय डायरेक्ट कनेरीला. आणि पाऊस पडतोय बघा इकडं, लय भारी वाटतंय, पावसा पाण्याचं भिजत भिजत चाललोय. ही आहे jalochi पाटी, jalochi इकडल्या साईडला ना आपल्याला जायचे कनेरीला इकडल्या साईडला. आणि जी ठिकाणी आपण चाललोय ते ठिकाण कुठे नक्की माहित नाही, बघत बघत जायचंय. आणि पाऊस पण पडतोय, भारी वाटतंय. नेचर व्ह्यू तुम्ही बघू शकताय. आता चाललोय खरं, पण माहित नाही नक्की इथंच आहे का नाही, विचारावं लागेल आपल्याला कुणाला तरी. तिकडं आणि ते लय राडा झाला.
डायरेक्ट चप्पल बदल्यानंतर गाडी पुढे जायची
बघू की आपण.
नाही.
तिकडं अरे येतं बाबा, ही काय पण लागते.
वाव, व्ह्यू बघा. ओके, तर जाई सूरज.
इथंच आहे ना राईट.
हा.
मामे गेस काय बरोबर असं गेस केलं म्हणजे इकडं असं. बघ इथं आयुष्या पण गाड्या लागल्या पुढे JCB या.
कुठं कुठं?
तिथं गाडी लावत ना आपली, पण दुसऱ्यांनी गाडी लावली इथं. ओके मित्रांनो पोचलो.
उजनी धरणात.
कुणालाच उचललं विचारलं नाही, दिसलं इकडं असली वरती आणि आलो. चल बरं जाऊन बघू कसं आहे. लय रील, एक रील बघितली होती तुम्हाला इथं मी दाखवून ती रील कशी आहे, आणि ती रील बघून आम्ही इकडे आलो हे बघायला.
दिल जो तुम्हारा है कैसा
करे दिल बेकरार,
मैं तुझसे प्यार
तुझे कैसे बयां करे।
चला
कसा आहे रोड?
दगड
काम चालू आहे पण मित्रांनो इथलं.
हो, तिकडे पण काम चालू असताना आपण गेलतो, किल्ला बनवतात तिकडे.
हा, बघितलं असेल ब्लॉग.
आणि इकडे पण किल्ला, इकडे पण काम चालू आहे तेव्हा चालू आहे. चल बरं तिकडून तिकडून जायचंय.
इथे JCB वगैरे.
पण मी तर रील बघितलेलं तेव्हा ती baramati पेक्षा ते आपल्या काही त्याला सनलाईटच्या तिथं आहे त्यापेक्षा तर हीच भारी वाटत होतं, पण ती हीच आहे का नाही?
नक्की हीच आहे का रे?
ओ या इधर वो पूल है क्या नदीवरचा? नाही माहिती, मराठीच आहे.
अरे मराठीत आहे. <laughs>
मला वाटलं इथं तिकडे आहे का पूल? चला पूल तिकडे, पण आपण आधी इथलं बघून घेऊ.
अरे मोकळच आहे, मोकळच आहे. नाही काय
नाही काय आज तर मित्रांनो काय झालेलं नाही इथं.
तिकडून म्हणजे ह्याच रोडने जायचंय का? ह्याच रोडने जायचंय ना ह्या सरळ? त्याला चुकलो म्हणजे बरोबरच रस्त्याला आले, पण ह्या ठिकाणावर यायचं चुकलो, तिथून सरळ पुढे जायचंय. चला पुढे जाऊ.
भैया पूल कुठे रे ते पूल?
परवानगी मिळत नाही,
हा
हा नाही होईल,
परवानगी नाही, चालू नाही.
जातात की video video काढतात.
नाही ते व्हायरल केलं त्यांना अटक केलं, पण परवानगी मिळत नाही.
चालू झाल्यावरच का?
चालू झालं महिना 2 महिने लागतात त्याला.
कधी चालू होईल?
तर मित्रांनो आपल्याला इथं आल्यावर आतमध्ये पक्षी तर जाताना आपल्याला कळालं की इथं जायला आतमध्ये परमिशन नाहीये. आणि आता आम्ही माघारी
फार तोंडात तोंडात घास चाललेला होता तेव्हा काय ते घास खायचा नाही.
हा ते तसं झालं की अख्खं जेवण बिवण तोंडा पुढे मारायचं, आपण घास खातो तोवर खायचं नाही, श्रावण सुरू झालाय असं झालंय ते चिकन खाताना.
<laughs>
आणि आता माघारी आपापल्या रोडला चाललो आपण, परमिशनच नव्हती.
परमिशन नाहीये, काम चालू
जाऊ द्या आपण तरी video टाकूया.
पूर्ण झाल्यावरती येऊ आपण, नाही काय विषय.
आणि जे माणसं इकडे येतील त्यांनी जरा सावकाश आहे का, आत तर जाऊ देतच नाहीत, येऊच नका थोडक्यात.
डायरेक्ट जेव्हा सुरू होईल त्यावेळेसच ह्या निसर्गाचा आनंद घ्यायला या.
हा तेव्हा काढतो की बाबा कनेरीला जातो. तर मित्रांनो आपण कनेरीच्या मंदिरमध्ये आलेलो आहे. आता तिथे एंट्री नाही भेटली म्हणलं इकडे तरी यावं.
तर मित्रांनो आपल्याला ती पार्क होतं कोणतं, तिथं तर काही एंट्री नाही भेटली, कारण तिथं अलाउड नव्हतं. ते पूर्ण नाही झालं म्हणून, पूर्ण झाल्यावरती सगळ्यांना एंट्री देणार आहेत, अलाव करणार आहेत. मग म्हणलं <coughs> त्यामुळे तिथं काही गेलो नाही. आलो आता हनुमान मंदिर kaneri, इकडं कनेरीचं बघा इथं मंदिर आहे, तिथं आलो. म्हणलं तिकडं तर काय जाणं नाही झालं, आतमध्ये जाऊन दिलं नाही, इथं तरी जावं. घ्या घ्या पाय धुवून घ्या, पाप काय केले असते सकाळपासून तर इथं धुवांत मग मंदिरात जावा. बा मित्रांनो किती भारी शांतता इकडं मंदिरामध्ये, एकदम असं भारी भारी वाटतंय. तुम्ही पण कधी इकडल्या मंदिराला आलाय का नक्की सांगा.
हॅलो.
चला, त्या साईडच्या मंदिरात आपण दर्शन घेऊन आलोय. आणि आता इकडं हे दुसरं मंदिर आहे बघा कनेरीतलंच. आता ह्या मंदिरात जाऊ आपण. आणि मित्रांनो, हे मंदिर आहे महादेवाचं, आतमध्ये पिंड आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथून आतमध्ये आल्याच्या नंतर इथं महादेवाची अशी पिंड आहे. चला आपण दर्शन घेऊ. चला आता जाऊ घरी.
हा.
2,000 years later.
किती हायवेला गेला तुमचा video काढून. कनेरीला जाऊ ते kaneri.
आणि ह्या kaneri गावात मित्रांनो सगळ्यात जास्त द्राक्षी उगवली जाते.